सोलापूर लोकसभेच्या प्रचाराची तोफ दिनांक पाच एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजता थंडावली. आता पुढचं कार्य मतदानाचं असणार आहे. दिनांक सात तारखेला आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी लोकांमध्ये पण उत्साह आहे.
Snow Music Studio.
पण या सर्व गोष्टींमध्ये सोलापुरातील कित्येक भागांमध्ये मतदारांपर्यंत आतापर्यंत मतदानाची शिल्प पोहोचलेली नाही.
Snow Music Studio.
यातील बहुसंख्य लोक हे अशिक्षित आणि कामगार वर्गातील असल्या कारणाने त्या लोकांना ऑनलाईन ॲपद्वारे किंवा कुठून तरी माहिती मिळून आपल्याला आपल्या मतदान केंद्रापर्यंत पोहोचता येत नाही. दरवेळी असे लोक हे संबंधित उमेदवाराच्या मतदान शिल्पांची किंवा प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या मतदान शिल्पांची वाट बघत होते.
Snow Music Studio.
मात्र दोनच दिवस मतदानासाठी राहिल्यानंतरही आतापर्यंत नवीन विडी घरकुल, कुंभारी, जुना घरकुल, नई जिंदगी भाग, अमराई, विजापूर नाका, मुस्लिम पाच्छा पेठ अशा कित्येक भागांपर्यंत मतदारांपर्यंत मतदानाचे शिल्प पोहोचलंच नाही.
Snow Music Studio.
तर सोलापूर लोकसभेच्या मतदानाच्या वेळी मतदानाचा टक्का घसरण्याची शक्यता आहे किंवा याच्या पाठीमागे कोणाचे तरी षडयंत्र तर करत नाहीयेत ना, अशी ही चर्चा लोकांपर्यंत येत आहे.
Snow Music Studio.